अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अपना भिड़ो, अपना भिड़ो, बच्चू भाऊ जैसा हो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि त्यांना स्वबळावरती राहावं राहावं लागेल अशा प्रकारचं त्यांना न्याय मिळावा ही त्यांची रास्त मागणी होती. काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची चर्चा करून आज आम्ही इथे आलेलो आहोत. योगेश कदम बघा येऊन गेला. काल आमचे कलेक्टर, एस पी, शिओ, प्रांत, तहसीलदार, इथले डी वाय एस पी, police अधिकारी हे सगळे मंडळी काल भेटून करून गेली. आणि आज मी लोक प्रतिनिधी शासनाचा म्हणून इथे आलो आहे. मी आता त्यांचं उपोषण इथं स्थगित केलेलं आहे. दोन ते तीन तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांसमेत उपमुख्यमंत्र्यांसमेत त्यांची मिटिंग घेऊन ज्या त्यांच्या मागण्या, रास्त मागण्या, त्याला न्याय देण्याचं काम आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करू असं मी आज आश्वासित करतो.
बस. चला. जाऊ, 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 जाऊ. दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्याची कोणती योजना आपल्याकडे असणार आहे किंवा स्वावलंबी बनवण्याचं काय वेगळं देणार आहात का तुम्ही?
त्यांनी आता जे काय आमच्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जी काय मागणी केलेली आहे, <coughs> आमचं जे काय डिपार्टमेंट खातं आहे ते अत्यंत वेगळं आहे. गोरगरिबाशी निगडीत लोकांना मजुरी देण्याचं काम हे आमच्या खात्याच्या मार्फत केलं जातं. त्यामध्ये दिव्यांगांना काय करू शकतो, कारण ते बिचारे दिव्यांग असल्यामुळे की चांगल्या माणसाप्रमाणे धडधाकट असं काम करू शकत, परंतु त्यांची जी इच्छाशक्ती ही प्रबळ आहे आणि त्याला अनुसरून आम्ही काय करू शकतो की जेणेकरून त्यांना काही ना काहीतरी मजुरी मिळेल आणि त्याच्यानी त्यांचं उत्पन्न होईल आणि त्यांचं घर सावरलं जाईल, कुटुंब सावरलं जाईल, स्वतःवरती त्यांना व्यवस्थित आणता येईल. त्याचं शासनाचे जे दीड हजार रुपये आहेत ते फार अपुरं आहे आणि त्याचा विचार आम्ही करतोय की त्याच्यामध्ये काय करता येईल.